Hello, good morning and welcome back to day second. तर आता आपण आहोत आग्रामध्ये आणि आता इथून आपली दिल्लीला जायचं आहे आणि दिल्लीवरून आपल्याला एक ट्रेन चेंज करायची आहे. सो इथे मॉर्निंग झालेली आहे आमची आग्रामध्ये. ब्लॉग पूर्ण पहा आणि शेवटपर्यंत. आज डे सेकंडमध्ये आम्ही कुठे पोहोचणार आहोत हे सगळं तुम्हाला डे सेकंड ब्लॉगमध्ये कळेल. सो ब्लॉग शेवटपर्यंत पहा. Kavya, good morning Kavya. Good. तर सकाळचा ब्रेकफास्ट तर आम्ही ट्रेनमध्येच केलेला होता. हे आहे ट्रेनचं किचन, अगदी हायजीन होतं. आणि हे आहेत वॉशरूम्स, जे की अतिशय क्लीन होते as compared to other trains. ही आहे ट्रेन निजामुद्दीन राजधानी एक्सप्रेस, जी मुंबई टू निजामुद्दीन स्टेशनपर्यंत असते आणि याचे वॉशरूम्स पण क्लीन होते. ओव्हरऑल ट्रेन खूपच छान होती. सगळे सीट्स वगैरे कम्फर्टेबल होते आणि पूर्ण ACचं आमचं रिझर्वेशन होतं. सो 3 टायर ACचं रिझर्वेशन होतं, त्यामुळे आम्ही ट्रेन पाहत होतो आणि फायनली आम्ही रीच झालेलो आहोत ते म्हणजे निजामुद्दीन स्टेशनला. तर सगळ्यांची घाई गडबड, बॅग्स आलेल्या आहेत का आम्ही ते चेक करत होतो. दही कुणासाठी? प्रत्येकाला एक एक दही. चला द्या. कुठल्या स्टॉपला जाता आपण? ट्रेनने जायचं का आता? चला, आता ट्रेनने निघणार आम्ही.
Bye bye. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
मोरया.
उचललं वाटते.
आता हे बरं वाटतं का?
कुणाला राग आला? कुणाला राग आला?
तुम्ही बसला, आम्हाला काय राग आला?
फक्त बसायचा राग नाहीये. आपण सामान असू शकतो, बॅग नाहीये, सगळं आपल्याला आणायचंय.
रागायचं आम्हाला काय करायचं?
हा.
निजामुद्दीन स्टेशनपासून ते न्यू दिल्ली स्टेशनपर्यंत आम्ही एक लोकल ट्रेननी प्रवास केला. लोकल ट्रेन होती न्यू दिल्लीपर्यंत आणि त्यानंतर आम्ही न्यू दिल्लीपासून एक वेगळी ट्रेन पकडणार होतो, ती म्हणजे जनशताब्दी टू चंदीगडपर्यंत. तर फायनली आत्ता आम्ही सध्याला न्यू दिल्ली स्टेशनपर्यंत पोहोचलेलो आहोत. वेल, खूप थकले होते सगळेजण, दुपारची वेळ होती आणि सगळ्यांची फरमाईश होती, सगळ्यांना आईस्क्रीम खायचे होते. सो आम्ही दोघे पण आलो होतो स्टेशनच्या समोरच्या साईडला. खूप ठिकाणी पाहिले बट आईस्क्रीम्स अवेलेबल नव्हते आणि आम्हाला क्वांटिटी थोडीशी जास्त हवी होती. सो इथे एक छोटंसं दुकान होतं, चहाचे एक स्टॉल होता, तिथे आम्ही विचारलं, त्यांच्याकडे अवेलेबल होते. सो आईस्क्रीमचा पूर्ण एक बॉक्स घेतला आणि आम्ही परत निघालो स्टेशनला. इथले तुम्ही ऑटो रिक्षाच कधी बघितलेत का? माझी फर्स्ट टाईम आहे न्यू दिल्लीमध्ये. तर इथे ऑटो रिक्षा आणि रिक्षा खूप वेगळे होते, आपल्या महाराष्ट्रासारखे नव्हतेच. आणि इथं आम्ही वेटिंग हॉलमध्ये आलेलो आहोत. सगळ्यांनी फ्रेश वगैरे झाले, आईस्क्रीम्स वगैरे खाल्लेले होते. Hello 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 hello, feeling tired?
Hello sir, HALLO.
<laughs> आताच थकले तुम्ही, अजून तर पुढे जायचं आपल्याला. <laughs> दिल्ली बस
हाय.
स्टेशनवरच आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आम्ही आता जात आहोत चहा घेण्यासाठी, कारण वाजले होते 4 आणि आमची ट्रेन होती एका तासामध्ये. तर नवी दिल्लीचा चहा टेस्ट करणार तो बनता है. बट सो सॉरी, जे पण दिल्लीवरनं पाहत असतील, खरोखर मला चहाची टेस्ट अजिबात आवडलेली नव्हती. आपल्या महाराष्ट्रातलं चहा म्हणजे खरंच अमृततुल्य आहे, म्हणायला काहीच हरकत नाही. वेल, चहा घेतला आणि आमची होती नंतरची नेक्स्ट ट्रेन, ती म्हणजे जनशताब्दी एक्सप्रेस, जी होती चंदीगडपर्यंत. सो ही आम्ही कॅच केलेली आहे आणि ऑल ओव्हर सिटिंग अरेंजमेंट मस्त होती आणि थोडी लेट झाली ट्रेन. टाईम जो होता तिचा त्याच्यापेक्षा 1 तासानंतर ती ट्रेन आली होती. आणि फायनली आम्ही आता चंदीगडच्या स्टेशनवरती पोहोचलेलो आहोत. रात्रीचे वाजलेले होते जवळपास 8-9 आणि लेट झाला होता खूप आम्हाला. डिनर पण राहिलं होतं सगळ्यांचे. इथून आम्ही गेलेलो होतो 2 मिनी ट्रॅव्हल्स बुक हिमाचल प्रदेश फिरण्यासाठी. 4 दिवसांचा आमचा हा ट्रिप असणार आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हिमाचलचे जितके पण स्पॉट्स आम्ही कवर करणार आहोत ते करणार आहोत. सो नंतर आम्ही केला होता एका छोट्याशा ढाब्यावरती थांबून डिनर. इथे सगळे बॅग्स वगैरे ठेवत आहेत आणि खूप थकल्यासारखं झालं होतं सगळ्यांचंच असं, कारण 2 दिवस कंटिन्यू प्रवास केला होता आणि आता फायनली आम्हाला मनालीमध्ये जायचं होतं चंदीगडपासून. ह्या मिनी ट्रॅव्हल्स आम्ही बुक केलेल्या होत्या. आणि चला, पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये भेटूया. थर्ड डे व्लॉग काय असणार आहे आणि आम्ही कुठे कुठे व्हिजिट करणार आहोत, कुठले स्पॉट्स आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत, ह्यासाठी नेक्स्ट व्लॉग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा व्लॉगमध्ये. बाय.